चंद्रकांत पाटलांना अक्कल आहे का, जास्त वचवच करू नको नाहीतर, मनोज जरांगे पाटलांची घणाघाती टीका. चंद्रकांत पाटील यांनी मराठा उपसमितीचा अध्यक्ष असताना मुख्यमंत्र्यांच्या सांगण्यावरून मराठा तरुणांच्या व्हॅलिडिटी रोखून धरल्या, हे आम्हाला माहिती आहे. त्यांनी विनाकारण मराठ्यांच्या शिव्या खाऊ नयेत असंही वक्तव्य मराठा आंदोलक मनोज जरांगे पाटील यांनी केलेलं आहे. मनोज जरांगे यांच्या आझाद मैदानातील आमरण उपोषणाचा आजचा तिसरा दिवस आहे. यावेळी त्यांनी प्रसार माध्यमांशी संवाद साधताना मराठ्यांना ओबीसीतून आरक्षण देता येणार नाही, ते सामाजिक मागास नाहीत असं वक्तव्य करणाऱ्या चंद्रकांत पाटलांना फटकारलेलं आहे. चंद्रकांत पाटील यांनी मधल्या काळात पोरांचं चांगलं काम केलं, त्यामुळे आम्ही त्यांना काही बोलत नव्हतो, पण तू नीट राहा, तूच मराठा उपसमितीचा अध्यक्ष होता, तू व्हॅलिडिटी रोखल्या होत्या हे आम्हाला माहीत आहे. मराठ्यांच्या शिव्या खाऊ नको, इथून पुढे मराठा आरक्षणाच्या विरोधात बोलू नको, इथून पुढे जास्त वचवच करू नको, तू फार काही लांब नाही, कोल्हापूर म्हणजे तू आमच्या राजघराण्याच्या कचाट्यात आहेस. चंद्रकांत पाटलाला काय अक्कल आहे का, त्याला म्हणून काढून टाकलं असंही जरांगे पाटील यांनी म्हटलेलं आहे. ओबीसीतून आरक्षण हवं, त्याशिवाय मुंबई सोडणार नाही. तुम्ही फक्त पुढच्या शनिवारी आणि रविवारी बघा मुंबईत किती गर्दी होते, असा इशारा यावेळेस मनोज जरांगे पाटील यांनी दिलेला आहे.
चंद्रकांत दादा पाटलाला म्हणा, आम्ही मधल्या काळात तुम्ही पोरांचं चांगलं काम केल्यामुळं बोलायचं कमी केलं, तू नीट राह. तू उपसमितीचा अध्यक्ष होता, तोच व्हॅलिडिटी रोखल्या होत्या या आम्हाला माहिती. मराठीच्या शिव्या खाऊ नको, इथून पुढे बोलू नको चंद्रकांत पाटलाला म्हणा, नाही तो हा निटोबा मराठी काढतील मग. कारण या चंद्रकांत पाटलांनीच आमच्या व्हॅलिडिटी रोखून धरल्या होत्या मुख्यमंत्र्याच्या सांगण्यावर, ते आम्हाला चांगला माहिती. त्यामुळे इथून पुढे वचवच करू नको, कारण तो काय लांब नाही. कोल्हापूर म्हणजे तो आमच्या जरा घराण्या घराण्याच्या कचाट्यात हे ध्यानात ठेवलं.
मुंबईला वेठीस धरलंय असं म्हणतात चंद्रकांत. हे आंदोलन
आता चंद्रकांत पाटलाला काय अक्कल आहे तर गोबर येते त्याचं विचार करताना.
Bureau report, S B N Marathi, Mumbai.